नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, गावी आलो आहे. गावी येण्यामागचं कारणसुद्धा तसंच आहे. दोन वर्षापूर्वी आपण काजू कलम या रोपांची आपण लागवड केली होती. तो व्हिडिओसुद्धा मी केला होता आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. खूप चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळाला होता. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, एकदा नक्की बघा. आणि आज आपण त्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवतो आहे, काजूला खत नियोजन कसं करायचं, कसं पुरण भरायचं. कारण सध्या आता दोन दिवस पावसाचं प्रमाणसुद्धा खूप कमी आहे. सो छान असं वातावरण आहे की त्या वातावरणामध्ये आपण काजूला खतपाणी घालू शकतो, पुरण भरू शकतो. तर त्याच्यावरती आज एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा. खूप छान माहिती तुम्हाला मी याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मंडळी आहे ना, आता आपण आलो आहे आपल्या काजूच्या बागेमध्ये, जिकडे दोन वर्षापूर्वी आपण काजू नंबर चार आणि सात नंबर असे दोन आपण काजूची कलमं आपण रोपं लावली होती. तर त्यांना आज आपण पुरण भरणार आहोत. तर ते पुरण कसं भरतात, खत नियोजन कसं करतात, तर त्यावरचा हा व्हिडिओ आज मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपल्या बागेमध्ये काम चालू आहे पुरण भरण्याचं. तर तुम्ही बघू शकता इकडे बारकू दादा आहे आणि मोहन दादा आहे. म्हणजे आपलं काम चालू झालेलं आहे, पण मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, दाखवणार आहे की पुरण कसं भरलं जातं आणि कसं खत नियोजन केलं जातं. तर व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे आता आपण आहे ना काजूला पुरण कसं भरायचं, खड्डा किती अंतरावर मारायचा, किती खाली खोल आपला हा खड्डा गेला पाहिजे, तर हे पाह बघणार आहोत. तर बारकूदादा आता खड्डा मारायला घेतला आहे. तर हा खड्डा आपण घेतला आहे काजूचा जो आकार असतो, बाहेरील आकार, तर त्या हिशोबाने आता आपण काजूच्या बुंध्यापासून जवळजवळ किती एक फुटावर घेतले ना रे, दीड फुटावरती घेतला आहे.
दीड फुटावर. दो दोन वर्षाची झाडं असेल तर दीड फुटापर्यंत खड्डा मारायचा.
दोन वर्षाची आपली झाडं आहेत तर आपण दीड फूट सोडलं आहे, बुंद्यापासून दीड फ दीड फूट अंतर सोडून आपण हा खड्डा मारला आहे
हां, बुंद्यापासून सहा इंचा खड्डा मारायचा असतो खाली.
सहा इंच.
हां,
आणि समज चार वर्षाची किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील,
एक फुटाचा अंतर, एक फुटाचा खड्डा मारायला लागेल त्याच्यात.
एक फुटाचा खड्डा आपला साधारण मारायचा.
खड्डा मारायचा. हां,
जर चार वर्षाच्या वरची जर झाडं असतील, आता आपली ही चार वर्षाची झाडं आहेत आणि आपण आपल्या बागेमध्ये लावून दोन वर्ष झालेली आहेत.
दोन वर्ष.
आपण नर्सरीतून जेव्हा आणली होती तेव्हा ती दोन वर्षाची होती आणि आपण लावल्याच्या नंतरची दोन वर्ष, अशी चार वर्ष झाली आहेत. जर त्याच्यापेक्षा मोठी असतील पाच वर्ष, सहा वर्ष किंवा सात वर्ष, तर साधारणतः एक फुटाचा खड्डा आपल्याला मारावा लागणार. तर आपण हा सहा इंच, पाच इंच ते सहा इंचाचा आपण हा आता खड्डा आपण हे रिंगण मारतोय आणि त्यानंतर ही माती साईडला करून घ्यायची आहे. तर बघा मोहनदादा ही सगळी माती साईडला करून घेतोय.
तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळत असेल एक साधारणतः एक किती अंतरावरती आपण खड्डा खणला आहे आणि किती आपण ह्याचा खोली म्हणजे आपण एक ठेवलेली आहे ती तुम्हाला बघायला मिळत असेल.
पुढं बोल.
तर आता आपलं हे रिंगण मारून झालेलं आहे पूर्ण आणि आता इकडे आपली माती काढण्याचं काम चालू आहे. आणि ह्याच्यानंतर आता ह्याच्या पुढे आपण आता खत नियोजन कसं करायचं तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी आपण शेणखत आणि कोकण सम्राट अशी दोन खतं आपण आज वापरणार आहोत आणि त्याचबरोबर आपण जे आपलं जाडं मीठ असतं त्याचासुद्धा आपण आज वापर करणार आहोत. ते कसं आणि की त्याचं प्रमाण किती आहे आणि ते का वापरणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपलं रिंगण पूर्ण मारून झालेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे. आणि आता आपण जे खत वापरणार आहोत तर हे शेणखत घेतलेलं आहे आपण, एक पूर्ण घमेल भरून हे शेणखत घेतलेलं आहे.
मीठ मीठ आण. अजून टाकायचं हे दोन किलो सम्राट.
आणि हे आहे कोकण सम्राट हे खत आहे. हे दोन किलो आपण घेतलेलं आहे, दोन किलोचं प्रमाण आहे. आणि आपण आता इकडे टाकणार आहोत आणि त्याचबरोबर मीठसुद्धा टाकणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर आता हे टाकायला घ्या. तर पूर्ण ह्या रिंगणामध्ये आपल्याला हे खत टाकायचं आहे. पूर्ण गोल आपल्याला हे रिंगण फिरून पूर्ण आपलं हे दोन किलोचं आहे खत ते पूर्ण टाकायचं आहे.
ह्या खतानं सांग झाडांना काही इजा होत नाही जास्त टाकलं तरी.
आणि ह्या खतामध्ये जर तुमचं प्रमाण जास्त जरी झालं तरी ह्या खताने आपल्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, त्याने कोणतंही नुकसान होत नाही झाडाचं. त्याच्यामुळे याचं जर प्रमाण जरी कमी जास्त झालं तरी त्याचं काही तुम्हाला झाडाला त्रास नाही. शेणखताचंही तसंच आहे. शेणखताचं जरी प्रमाण कमी जास्त झालं तरी त्याचाही तुमच्या झाडाला, आपल्या ह्या झाडाला काही त्रास होत नाही. तर
युरिया युरिया वगैरे टाकलात ना जास्त तर जास्त म्हणजे जास्त झालं तर फरक झाडांना प्रॉब्लेम.
झाडाला प्रॉब्लेम होतो, युरिया वगैरे त्याला आग, ओके म्हणजे ते हीट आहे त्याच्यामध्ये, तर त्याचा त्रास होऊ शकतो.
त्याला आग जास्त आहे.
तर आता आपलं एक खत टाकून झालेलं आहे, आता आपण शेणखत टाकतोय. तर ते शेणखतसुद्धा असंच पूर्ण रिंगणभर टाकायचं. आणि आपण जेव्हा काजू लागवड केली होती, लावलं होतं, त्यावेळी आपण पाईप टाकले होते, दोन फुटाचे पाईप टाकले होते. तर ते पण आता आपण पाईप काढून टाकलेले आहेत, कारण आता आपण ह्या पुढे ह्या झाडांना आता पाणी घालणार नाही आहोत, कारण आता ह्या झाडांना आपली चार वर्ष झालेली आहेत पूर्ण. त्याच्यामुळे आता या पाण्याची गरज नाही, कारण पहिले तीन वर्ष कलम लावल्यापासून बांधल्यापासून पुढे तीन वर्ष यांना पाण्याची गरज असते आणि त्यानंतर पाण्याची आपल्याला काही याची गरज नसल्यामुळे आता आपण हे पाईप काढून घेतोय.
आपण जेव्हा ही काजू लो कलमं लावली होती तेव्हा आपण पाईपाचा वापर केला होता. तुम्ही प्लॅस्टिक बॉटल ज्या स्प्राईट, कोकोकोला किंवा थम्सअपच्या ज्या दोन लिटरच्या बॉटल्स असतात त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्याने खर्चामध्ये तुम्हाला खूप फरक पडतो, खूप कमी खर्च येतो. आणि जर तुम्ही पाईप वापरले तर त्याच्यामुळे तुम्हाला खर्च खूप येईल. तर
पाणी सगळीकडे पाणी सगळीकडे जात नाही, बुंदालाच लागतं.
ओके, तर आपण मीठ घालणार आहोत. तर तर आपण आता खत टाकून झालं आहे आणि आता आपण हे जे जाडं मीठ असतं, काळं मीठ, तर ते सुद्धा वापरणार आहोत. तर हे वापरण्यामागचं कारण असं आहे की जमीन आहे ती जमीन लूज होण्यासाठी, म्हणजेच ती भुसभुशीत होण्यासाठी ह्या मिठाचा उपयोग होतो. तर ते सुद्धा आपण पूर्ण ह्या रिंगणामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर आता मोहन दादा टाकून घेतोय. तर हे एक साधारण पाच ते सहा मूठ भरून तुम्ही हे टाकू शकता.
अर्धा अर्धा किलोच राह.
हा, म्हणजे साधारण अर्धा किलो आपण हे जर चार वर्षाच्या पाच वर्षाच्या काजू असतील तर अर्धा किलोचं तुम्ही हे जाडं मीठ वापरू शकता. त्याने पण एवढा काय काजूला नुकसान होत नाही, फरक काय पडत नाही. त्याचासुद्धा थोडं प्रमाण वर खाली झालं तरी चालून जातं. तर आता आपलं खत, शेणखत, त्यानंतर आपण कोकण सम्राट वापरलं आहे आणि वरून मीठ टाकलं आहे. तर हे आता सगळं आपलं रिंगणामध्ये पूर्ण टाकून झालं आहे आणि आता आपली ही माती पूर्ण वरपर्यंत ओढायची काजूमध्ये. तर हे आपल्या काजूची झाड आपण बघतोय, हे चार वर्षाचं काजू झाड आहे. छान अशी याची वाढ झालेली आहे आणि आता आपण परत ह्या वर्षी आपण त्याचा पुरण भरण्याचं काम चालू आहे, पुरण भरतोय. दोन दिवस पाऊस खूपच, तर आपलं आता हे चार वर्षाच्या काजूला आपण पुरण भरण्याचं काम चालू केलं आहे. दोन दिवस खूप जास्त पाऊस होता, पण आज पावसाने खरंच मेहरबानी केली आहे की आज पाऊस खूप कमी आहे, त्याच्यामुळे खूप छान आता आम्हाला इथे पुरण भरायला खूप मदत झाली आहे. जास्त पाऊस असेल ना तर पुरण शक्यतो आपण अवॉइड करायची, पुरण नाही भरायचं. पण पाऊस येऊन जाऊन असेल, सरीवरती असेल तर तो जो वेळ असते, ती जी वेळ असते ती पुरण भरायला खूप चांगली असते. तर अशा वेळी तुम्ही पुरण भरू शकता. आणि खास करून मिरगाचं नक्षत्र लागलं की मिरगाचं नक्षत्र लागल्याच्या नंतरचा जो वेळ असतो त्यामध्ये पाऊस थोडा कमी असतो, त्यामध्ये तुम्ही पुरण भरू शकता. ती खूप चांगली अशी ही वेळ असते. तर आपल्याला आता माती ओढून घ्यायचे, तर तुम्हाला दाखवतो. आपण आहे ना मातीवर ओढून घेणार आहोत,
बुंद्यापासून माती आहे ना ती जरा जास्त ठेवायची नाही, ढिगारा करायचा नाही.
म्हणजे वरती ढिगारा करायचा नाही.
ते पाला असतात ना झाडाची, तर तिथेच घुटमळत राहतात, म्हणून ती खाली करायची मातीचा ढिगारा, स्लोप बनवायचा.
हां, म्हणजे स्लोप बनवायचा असा व्यवस्थित, असं पूर्ण असा ढिगारा उभा नाही करायचा. मातीचा आपल्याला पूर्ण स्लोप करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे जी बुंद्याकडची जी माती आहे तो असा स्लोप बनवून घेतो आहे दादा. आणि त्याच्यानंतर जी ही माती आहे, जी आपण रिंगणची जी माती बाहेर काढली होती खत टाकण्यासाठी, ती माती आपण अशी पूर्ण वरती करून घेणार आहे. तर आता बघताय बघा, ही पूर्ण जी बाजूची माती आहे ती वरती करून घ्यायची आहे. म्हणजे जे बाजूला जे हे आपल्याला जे गवत दिसतंय तर ते पण खत म्हणून आपल्याला वापरता येतं.
त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे मग जे बाजूला जे गवत असतं ते पण आपलं हे काढलं जातं. हे बघा पूर्ण असं ते दादा काढून घेतोय, म्हणजे झाडाच्या बाजूचा जो बुंदा असतो ती जागा असते ती पूर्ण साफ होऊन जाते आणि ते झाडाला मग चांगलं पोषण मिळतं.
झाड साफ होतं, बुंदा साफ होतो.
जर सा बाजूला जर गवत असेल किंवा वेली असतील तर मग काजूला पण वाढ व्हाय मिळत नाही पाहिजे तेवढी. तर ते आजूचा आजूबाजूचा जो भाग आहे तो पण व्यवस्थित साफ करून घ्यायचा. पूर्ण आता माती आपण असे बुंदापर्यंत बघा मस्तपैकी जसे सरळ करतोय अशी पूर्ण ओढून घ्यायची. काजूमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट हे गेल्या वर्षी आपण जेव्हा पूर्ण भरली होती तेव्हा आपण सिंगल सुपर फॉस्फेट वापरलं होतं खत. त्या खताने सुद्धा काजूला काही इजा होत नाही, तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. यावर्षी आपण कोकण सम्राट म्हणून क खत आहे ते वापरलं आहे, त्याचा आज वापर आपण त्याचा वापर करून बघणार आहोत. जसं दादा ही माती वरती करतोय तशी तशी तो मागून सरळ पण करत होतोय आणि पूर्ण त्याने असं स्लोप बनवला आहे, असं एकदम डोंगरसारखा त्याने असं बनवलेला नाही आहे. बघा स्लोप पूर्ण बनवून घ्यायचा आहे, म्हणजे पाण्याचा निचरा पण व्यवस्थित होतो. जर तुम्ही असं पूर्ण वरती घेतलात माती तर त्याने पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही आणि मग ती मुळं वरती येण्याचा चान्सेस असतात. तर पूर्ण जशी माती वरती करतोय त्याप्रमाणे तो पायाने बघा अशी एकदम व्यवस्थित सरळ पण करून घेतोय. आणि ही माती पूर्ण वर करून घेतल्यानंतर आहे ना, नंतर परत थोडंसं आपल्याला माती थोडीशी चपायची आहे, थोडासा ती बसवून घ्यायची माती. जर पाऊस पडला तर ती माती पूर्ण मग खाली वाहून यायचे चान्सेस असतात, तर तसं होऊ नये म्हणून आपण नंतर माती अशी दाबून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पुरण भरायचं आहे आणि ह्या अशा पुरण भरल्यानंतर काजूला चांगलं खतपाणी मिळतं, चांगलं त्याची वाढ होते, पोषण मिळतं. तर त्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे खत नियोजन आणि पुरण भरायचं आपलं हे काम चालू आहे.
माझा पण आवाज घे.
तर हे बघा मस्त छान अशी आता पाव पालवी फुटलेली आहे काजूला. आणि आता आपण खत पाणी केल्यावरती आता अजून ह्याला मस्तपैकी असा जोर पकडेल आणि अजून चांगल्याची वाढ होईल. इकडून पूर्ण असं हे भरून झालेलं आहे, मातीवर करून झालेली आहे. तर बघा पूर्ण असा त्याने स्लोप केलेला आहे. तर असा स्लोप करून घ्यायचा आहे, पूर्ण असा डोंगर करायचा नाही आहे. जर डोंगर केलात पूर्ण त्याने मग इकडची जी खालची मुलं मुळं असतात ती वरती येतात, तर तसं होऊ नये म्हणून हा पूर्ण असा स्लोप करून घ्यायचा आहे मातीचा. आणि वरतून नंतर मग आपल्याला हे असं जरा थोडीशी दाबून घ्यायची आहे माती, म्हणजे जर पाऊस पडला याच्यानंतर तर पूर्ण अशी वाहून जाऊ नये माती खाली, त्यासाठी. आणि पूर्ण ही जागा आहे ती बघा पूर्ण अशी आता साफ झालेली आहे. म्हणजे इकडचं सगळं जे गवत आहे ते आपण सगळं काढून आता ह्या पूर्णामध्ये आपण घेतलेलं आहे. म्हणजे तर हे आता हे नंतर पुढे पावसामध्ये गवतसुद्धा एक कुजणार आणि त्याचं आपल्याला हे खत तयार होणार आहे आणि पूर्ण जागा पण साफ झालेली आहे. म्हणजे काजूच्या वा वाढीला सुद्धा मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण भरायचे आहेत काजूची. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. मागे आपण काजू लागवडीचा जो व्हिडिओ बनवला होता त्यावरती बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या, खूप चांगला प्रतिसाद दिला होता. ह्या व्हिडिओलासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्यांचा जरूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपलं पूर्ण माती वरती करून झालेलं आहे, तुम्ही स्लोप बघितला आहे. आणि आता आहे ना आम्ही इकडे हे टाळे टाकण्याचा प्रय टाळे टाकतोय आपण. हे टाळे का टाकायचे आता?
हे टाळे रानडुक्कर असतात ना, ती लाल माती वगैरे दिसली की ते उपसतात बुंदे काजूचे, त्याच्यामुळे ते झाकून ठेवायचे थोडे दिवस.
हां, म्हणजे माती होते बरोबर.
त्याच्यामुळे रानडुकरांना हे दिसून द्यायचं नाही माती लाल किंवा गवारेडा. आमच्याकडे गवारेड्याचा त्रास खूप असतो, त्याच्यामुळे त्यांना हे उपसायला बरं पडतात. मग टाळे टाकल्यावर त्यांना दिसत नाही, तर म्हणून हे टाळे टाकायचे झाडाचे.
जेव्हा ही लाल माती त्यांना दिसते तेव्हा ते इथे माती ती उपसायला येतात, त्याच्यामुळे आपल्या झाडालासुद्धा नुकसान होतं. तर ते होऊ नये, झाडं मोडतात त्याने.
झाडं मोडतात.
आणि आमच्याकडे काही वर्षामध्ये आता आम्हाला गवारेडासुद्धा आपल्याकडे बघायला मिळतो आहे, त्याचासुद्धा त्रास खूप आहे. तर ते इकडे येऊन आपल्या झाडांना काही त्रास होऊ नये म्हणून आपण हे वरती झाडाचे टाळे आहेत ते टाकून ही पूर्ण माती झाकून घ्यायचे.
हे साफ केलेले काजूतले साफ केलेले तेच आहे.
तर हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो आपल्या दुसऱ्या काजूला इकडे आपण आधी पुरण भरलं होतं. तर हे बघा याचे टाळे टाकून वरती आपण काठी टाकले, ही खैराची काठी टाकले किंवा करवंदीची सुद्धा काठी आपण टाकू शकतो याच्यावरती. तर असं पूर्ण हे झाकून घ्यायचं, म्हणजे रानडुकर किंवा गवेरेडे आहेत त्यांचा आपल्या झाडाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर मंडळी आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kaju la puran कसं भरायचं, खत नियोजन कसं करायचं, कोणतं खत किती प्रमाणामध्ये आपल्याला वापरायचं आहे ह्यावरती आपण आजचा हा व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.